करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
बाळासाहेबांच्या विचारांशी फारकत घेतली जात होती, त्यामुळे माझ्या तत्वांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत जाणं गरजेचं होतं. नारायण राणेंशी संघर्ष नक्कीच झाला, मात्र कोकणच्या विकासासाठी कायमच एकत्र आलो. कोकणचा विकास घडत असताना नारायण राणेंची मोठी भूमिका असेल तर कोकणी माणसानं हा लढा कोकणच्या अस्मितेचा केला पाहिजे, त्यासाठी नारायण राणेंच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे, असं आवाहन मंत्री दीपक केसरकरांनी दोडामार्ग इथं केलं. पत्रकारांशी ते बोलत होते, पाहूया.
बाळासाहेबांचा विचार हा हिंदुत्वाचा विचार होता. हिंदुत्व हे त्यांची व्यापक व्याख्या होती. हिंदुत्व म्हणजे हिंदू धर्म नाही, हिंदुत्व म्हणजे हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक मनुष्य हिंदू, ही त्यांची हिंदुत्वाची व्याख्या होती. आणि त्याच्यामुळे जो हिंदुस्थानमध्ये राहतो परंतु जो ह्या भूमीशी एकनिष्ठ राहत नाही, इथं राहून पाकिस्तान जिंदाबाद म्हणतो, तो हिंदू नाही, अशी त्यांची व्याख्या होती. भारतात राहून जो खलिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तर तो हिंदू नाही, ही त्यांची हिंदुत्वाची व्यापक व्याख्या होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल जाज्वल्य असा अभिमान हा आदरणीय बाळासाहेबांना होता. काँग्रेसबद्दल अतिशय घृणा ही बाळासाहेबांना होती. त्यांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल त्या दिवशी मी शिवसेना पक्ष बंद करेन. शेवटी शिवसेना पक्ष कोणाचा आहे? तो पक्ष बाळासाहेबांचा आहे. बाळासाहेबांनी त्या पक्षाची निर्मिती केली. मी भाजपमध्ये जाऊन दहा वर्षापूर्वी कॅबिनेट मंत्री होऊ शकलो असतो. मला स्वतः पंतप्रधानांच्या कार्यालयामधून बोलवून आलेले होते, पर्रीकर साहेब मला घेऊन गेलेले होते. मी शिवसेनेमध्ये का आलो? शिवसेनेमध्ये अशासाठी आलो की बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी लढा उभारला, लोकांना नोकऱ्या देण्यासाठी प्रयत्न केले, महाराष्ट्राचा अभिमान त्यांनी कायम ठेवला. या विचारासाठी मी जर गेलेलो असेल आणि तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडत असाल तर मला त्या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार प्रस्थापित करण्यासाठी जो लढा शिंदे साहेबांनी दिला त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य होतं. मग तुम्ही बदनामी कुठल्या आधारावर करता? लोक आपल्या प्रिन्सिपल्ससाठी, आपल्या आदर्शांसाठी एखादा जर निर्णय घेत असतील तर तो तुमच्यापासून लपवून घेतला का? नाही. मी स्वतः गेलो होतो भेटायला, मी सांगितलं एकत्र बसूया, मूळचं जी युती आहे ती महाराष्ट्रामध्ये पुनर्स्थापित करूया, तुम्ही का नाही केली? ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा जनतेला दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की नाहक बदनामी त्या ठिकाणी सहन करणं हे कोकणी मनुष्य कधी करू शकत नाही. आणि म्हणून मी जे काही बोलतो त्यावेळेला विनाकारण बोलायचं की पक्ष बदलले, पक्ष किती वेळा बदलले तुम्ही सांगा. मुळात मी काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसचे दोन भाग झाले महाराष्ट्रामध्ये, कुठल्या भागामध्ये कोणी जावं हा पर्याय प्रत्येकाच्या समोर खुला होता. मी पवार साहेबांच्या बरोबर काम करत होतो, त्याच्यामुळे राष्ट्रवादीमध्ये गेलो. आम्ही काय त्या ठिकाणी पक्ष बदललेलो नाही. आणि मी मला पवार साहेबांनी माझा ज्यावेळेला संघर्ष चालू होता त्यावेळेला इथं न येण्याचं वचन दिलेलं होतं. ते कणकवलीला सभा घेणार होते, सावंतवाडीला आले, त्याला मी माझा राजीनामा देऊन बाहेर पडलेला आहे. मी माझ्या प्रिन्सिपल्ससाठी बाहेर पडलो आणि प्रिन्सिपल्ससाठी जो लढा दिला तो सुद्धा कधी व्यक्तिगत पातळीवर गेला नाही. राणेसाहेबांचा आणि माझा संघर्ष झाला ही वस्तुस्थिती आहे. परंतु ज्या ज्या वेळेला विकासाचं सिंधुदुर्गाचं काम असेल त्याला आम्ही सगळे एकत्र काम करू हे मला राणेसाहेबांनी मला सांगितलेलं होतं त्यावेळेला सुद्धा आणि मी सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं. आणि आज माझं वचन पाळणं हे माझं काम आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि कोकणाचा जर विकास व्हायचा असेल तर मंत्रीपद हे आम्हाला मिळालं पाहिजे, ते कोकणाला मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा राणेसाहेबांच्या रूपाने मिळाले तरच मोठ्या प्रमाणात गावोगाव उद्योग सुरू होऊ शकतात, गावोगाव छोटे छोटे उद्योग सुरू होऊ शकतात, तरुणांना, बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळू शकतात. शेवटी आम्ही आमच्या भागाच्या विकासासाठी लढाई करायची नाही का? आणि लढाई केली तर मग जे लोक केवळ राजकारणावर ज्यांची पोटं चालतात ते लोक आमच्यावर टीका करणार, त्याला इलाज काही नाही आहे. गेल्या दहा वर्षामध्ये एकही राजकीय भांडण झालेलं तुम्ही मला दाखवा, एकही राजकीय मारामाऱ्या झालेलं तुम्ही दाखवा. मग जे काय सिंधुदुर्गमध्ये घडत होतं ते काय राणेसाहेब स्वतः थोडेच करत होते, खालचे कार्यकर्ते हे ज्या पद्धतीने वागत होते त्याच्यामुळे आपला जिल्हा हा अशांत म्हणून जाहीर झालेला होता. इलेक्शन कमिशनने त्याला अशांत म्हणून जाहीर केलेला होता. आता ही परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि त्याच्यामुळे जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शांतता स्थापन झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रचंड असा विकास होत असेल आणि त्याच्यामध्ये राणेसाहेबांची फार मोठी भूमिका असेल तर मग राणेसाहेबांच्या मागे संपूर्ण कोकणवासियांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की राणेसाहेबांना बहुमताने विजयी करा. विकासाचा हा रथ असाच पुढे जाऊन दे. आज केवळ पंधराशे कोटी रुपये नुसत्या तुमच्या काजूच्या धोरणाला दिले, त्याच्या पलीकडे जाऊन कोकणाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून एक महामंडळाची स्थापना झाली, त्याच्यासाठी पाचशे कोटी रुपयाची इनिशियल तरतूद झाली. परंतु महाराष्ट्रातली सगळी जी मोठी महामंडळ आहेत, ज्याच्यामध्ये म्हाडा आहे, ज्याच्यामध्ये सिडको आहे, ज्याच्यामध्ये एम एम आर डी आहे, सगळ्यांचे पैसे हे कोकणासाठी खर्च होणार आहेत. आणि हा निर्णय घेणारे शिंदे सरकार आहे, हे हा निर्णय घेणारं फडणवीस सरकार आहे, हा निर्णय घेणारं अजितदादांचं सरकार आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमचा लढा हा महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, कोकणच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून सर्व प्रत्येक कोकणी माणसाने हा आपल्या अस्मितेचा लढा केला पाहिजे आणि राणे साहेबांना विजयी केलं पाहिजे. आणि हा मेसेज दिल्लीपर्यंत दिला गेला पाहिजे की जो विकास मोदी साहेबांनी चालवलेला आहे त्याच्यामागे राणे साहेब आणि कोकणची पूर्ण जनता ही ठामपणे उभी आहे. आणि त्याच्यासाठी जागोजागी मी जातोय, प्रत्येक गावामध्ये जातोय, परंतु त्याला सुद्धा मर्यादा आहे, मोजका वेळ आहे. म्हणून मी काही व्हिडिओ चित्रफीत तयार केलेली आहे किंवा मी जे आज तुमच्याशी बोलतोय हे लोकांना दाखवता यावं अशी व्यवस्था करण्याचा मी प्रयत्न करतो. आणि तशी साधनं जर उपलब्ध झाली तर गावोगाव माझं भाषण पोचेल, माझ्या काय काय योजना आहेत ह्या गावापर्यंत पोचतील. परंतु मी एक आश्वासन देऊ इच्छितो की वीस तारीखला मुंबईचे इलेक्शन झालं, त्यानंतर वीस ते तीस माझा उरलेला दौरा मी पूर्ण करेन.
प्रत्येक वाडीनिहाय जाऊन तिथलं नियोजन करेन आणि येत्या सहा महिन्यामध्ये या मतदारसंघामध्ये जी जी माझी आश्वासनं होती सगळीच्या सगळी पूर्ण करेन. लोकांना एक नवीन विकासाची दिशा दाखवून देईन अशी मी आपल्याला खात्री देतो. अनेक मुलांना आज आपण परदेशामध्ये पाठवतो, त्यांना जर्मन लँग्वेज शिकवतो. तीन इथं तीस हजार रुपये पगार घेणारी मुलं, वीस हजार रुपये पगार घेणारी मुलं इथे तीन तीन लाख रुपये महिन्याला पगार घ्यायला लागली. त्यांचं जीवन बदलून जाईल. आयुष्यभर कष्ट करून तीस पस्तीस लाख रुपये मिळत नाहीत. एका वर्षामध्ये एक मुलगा तीस तीस पस्तीस पस्तीस लाख रुपये कमवायला लागेल. नर्सेसना मिळेल. स्पेशल करार केलेला आहे महाराष्ट्र शासनाने जर्मनीशी. हा करार करताना त्याच्यामध्ये मी पुढाकार घेतलेला. शेवटी स्थानिक पातळीवर इंडस्ट्रीज तयार व्हायला जो वेळ लागेल त्या काळामध्ये आपली मुलं त्यांना स्किल डेव्हलपमेंट करून परदेशी नोकरी दिली तरी ते एक संपत्ती. आज केरळचं संपूर्ण इकॉनॉमी, त्यांची जी मुलं बाहेरून पैसे पाठवतात त्याच्यावर केरळची इकॉनॉमी चालते. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरपूर पैसा तर येईलच, परंतु त्याच्याबरोबर युरोपमधले पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायला लागतील. ती मुलं आपली ब्रँड अँबॅसेडर बनतील जर्मनीमध्ये आणि जर्मनी हा जगातला तिसरा सर्वात श्रीमंत देश आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.